अपघातग्रस्त कामगारांसाठी धावून गेले विलास दादाराव कांबळे. सावंगी मेघे येथील रुग्णालयात जाऊन घेतली अपघातग्रस्त कामगारांची भेट. सर्वोपरी मदत मिळवून देण्याची दिली अपघातग्रस्त कामगारांना ग्वाही. भेट घेतल्याने कामगार रुग्णांच्या कुटुंबियांनी केले विलास दादाराव कांबळे यांचे तोंड भरून कौतुक. काही दिवसापूर्वी झालेल्या भुगाव येथील इवोनिक स्टील लिमिटेड कंपनीत अचानक झालेल्या स्फोटाने तेथील काम करीत असलेले कर्मचारी जखमी झाले होते. त्यात 3 कर्मचाऱ्यांना गंभीर दुखापत झाल्याने त्यांना तातडीने नागपूर येथे उपचारासाठी हलविण्यात आले. घटनेची माहिती होताच अपक्ष उमेदवार विलास दादाराव कांबळे यांनी घटनेचे गांभीर्य लक्षात घेता सामाजिक बांधिलकीचा परिचय देत आपला प्रचार काही वेळ थांबवून भुगाव येथील घटनास्थळी धाव घेत घडलेली घटना जाणून घेतली आणि उपचारार्थ दाखल करण्यात आलेल्या कामगारांची भेट घेऊन प्रकृतीची विचारपूस करून सर्वोपरी मदतीचे आश्वासन दिले. भुगाव हे वर्धा सेलू विधानसभा मतदारसंघात येत असून एकही उमेदवार किंवा त्यांचा प्रतिनिधी घटनास्थळी फिरकला नसल्याचे चर्चेतून पुढे आले होते. परंतु विलास दादाराव कांबळे यांनी झालेल्या घटनेकडे पाठ न फिरवता त्यांची भेट घेऊन त्यांना मदतीचा हात दिला असल्याच्या चर्चांना चांगलेच उधाण आले होते. Bureau report, Wardha blast news channel, Wardha.